बीड जिल्ह्याच्या आष्टीनगरीतील विधी क्षेत्रामधील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट अविनाश निंबाळकर. त्यांचे वडील ॲडव्होकेट शिवाजीराव निंबाळकर म्हणजे या भागातील एक मोठं नाव असलेलं व्यक्तिमत्व. पैशाला गौण स्थान देऊन सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणारा भला माणूस म्हणून लोक त्यांच्याकडे पाहत असत. गोरगरिबांनाही त्यांनी आवर्जून वेळ देऊन न्याय मिळवून दिलेला आहे. त्यांना सामाजिक आणि धार्मिक कार्याचीही मोठी आवड होती आणि तोच त्यांचा वारसा पुढे त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अविनाश निंबाळकर सक्षमपणे चालवत आहेत. वडिलांनी केलेल्या 30 वर्षांच्या सेवेचा आदर्श त्यांचे चिरंजीव देखील पुढे चालवत आहेत. सामाजिक कार्याची त्यांनाही मोठी आवड आहे. तसेच राजकीय क्षेत्रामध्येही आष्टी नगरपंचायतचे स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. वडिलांप्रमाणेच त्यांनीही पैशाला महत्त्व न देता, पैशाला पैसा न जोडता माणसं जोडण्याचं काम पुढे चालवलेलं आहे. म्हणून ॲडव्होकेट अविनाश निंबाळकर या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या कार्यांचा आढावा म्हणजे मुलाखत. आणि मग या मुलाखतीत असतं काय नेमकं? तर मुलाखतीमध्ये जे माहीत नसतं, जे माहीत असतं आणि अनेक गोष्टी असतात, अनेक बाबी असतात. कारण व्यक्ती दिसते आणि व्यक्ती जी दिसते आणि जी दिसत नाही ते सुद्धा समोर येतं, ते म्हणजे मुलाखत असते. आज मुलाखतीच्या माध्यमातून विधी क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व ते म्हणजे कैलासवासी शिवाजीराव निंबाळकर. या आष्टी नगरीमध्ये तब्बल 30 वर्ष विधी क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे सेवा केली आणि त्यांचा वारसा या ठिकाणी त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अविनाश शिवाजीराव निंबाळकर हे चालवत आहेत. आज ॲडव्होकेट अविनाश निंबाळकर यांच्या माध्यमातून त्यांचे बाबा कसे होते किंवा त्यांच्या माध्यमातून ते कसे घडले, अनेक गोष्टी खरं तर. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून तुमच्या बालपणापासून. अगदी जे तुमचं बालपण गेलं एका फार मोठ्या व्यक्तीच्या घरामध्ये, तुमचे वडील म्हणजे अगदी एक फार मोठं प्रस्थ नाही का या विधी क्षेत्रातील.
हो.
तर काय सांगाल नेमकं की तुम्ही लहानपणी पाहिलेले तुमचे बाबा म्हणजे कैलासवासी ॲडव्होकेट शिवाजीराव निंबाळकर हे कसे होते?
मी त्यांच्याकडे पाहताना विधी क्षेत्रात त्यांचं काम आणि त्याहीपेक्षा त्यांची घरात जी शिस्त होती, ते त्यांचं वाचन खूप दांडगं होतं. त्यांच्या वाचनातून आम्ही पाहिलेलं आहे की काही काही वेळेस असं होतं की पुस्तकची पुस्तक त्यांना पाठ राहायचं. त्यांनी त्यांच्या शालेय जीवनातील आणि कॉलेज जीवनातील किस्से सांगितले. ते डिबेट करत असताना औरंगाबादमध्ये त्यांच्या महाविद्यालयाचे जे प्राचार्य होते त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं औरंगाबादमध्ये राहा, तुम्ही खूप मोठ्या विधी क्षेत्रात काम करू शकता. पण त्यावेळेस त्यांची परिस्थिती ते त्यांचा विवाह झालेला होता आणि मुलं होते, त्यामुळे ते म्हटले की नाही, मला विधी क्षेत्रात जरी काम करायचं असेल तर मला माझ्या कुटुंबासोबत घेऊन चालावं लागेल आणि त्या कुटुंबामध्ये माझी जी लहान मुलं आहेत त्यांच्यावर जर संस्कार घडवायचे असेल, त्यांना शिक्षण द्यायचं असेल तर मला औरंगाबादमध्ये न राहता माझ्या तालुक्याच्या ठिकाणी राहणं अत्यंत आवश्यक आहे.
त्या काळातलं औरंगाबाद आणि आत्ताच नव्याने छत्रपती संभाजीनगर नाही का, अशा एका मोठ्या महानगरामध्ये, मोठ्या शहरामध्ये या ठिकाणी संधी होती, परंतु बाबांनी तुमच्या पैशाकडे न पाहता नाही का, अगदी आपला गाव, आपलं कुटुंब आणि आपल्या माणसांची सेवा हे समोर ठेवलं आणि आष्टी शहर गाठलं. 30 वर्ष त्यांनी जी सेवा केली ती कशी होती नेमकी, काय म्हणजे लोकांकडनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजत असतील, तुम्ही पाहिलेल्या असतील, त्या सांगा सर.
मी स्वतः पाहिलेले एक वकील म्हणून त्यांच्याकडे पाहताना मी अनेक गोष्टी पाहिल्या की त्यांनी कधीही पैशाला महत्त्व दिले नाही. त्यांनी त्यांच्याकडे येणारा क्लायंट त्याला कसा न्याय मिळवून देता येईल ही गोष्ट प्रामुख्याने पाहिली. मी अनेक वेळा पाहिलं की काही महिला ज्यांना पोटगीची आवश्यकता होती अशा महिलांनी त्यांच्याकडे काम दिल्यानंतर त्यांनी अक्षरशः त्यांच्या हाताने लिहिले, त्यांच्याकडून पैशाची कोणती अपेक्षा केली नाही. मी त्यांच्याबरोबर जेव्हा काम करत होतो मी पाहिलं की गोर गरीब लोकांना न्याय कसा देता येईल हे त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांच्या वागणुकीतून आणि त्यांचं जे विधी क्षेत्रातलं काम होतं त्याच्या माध्यमातून पाहिलं. मी एक वेळेस पाहिलं की एक गरीब कुटुंबातील व्यक्ती त्यांच्याकडे आला होता आणि त्याला दावा द्यायचा होता. तर ते म्हटलं की तो व्यक्ती म्हटलं माझ्याकडे 100-200 रुपये आहेत आणि हा दावा कसा बसवता येईल वकील साहेब. तर अक्षरशः त्यांनी तो दावा हाताने लिहिला. मी त्यांना विचारलं, बाबा म्हटलं आता आपण सामाजिक कार्याबरोबर आपल्या कौटुंबिक जबाबदारी सुद्धा पाहतो. ते म्हटले तसं नाही, 10 व्यक्ती येत असतील तर माझ्याकडे 5 व्यक्तींनी फुकट जरी त्यांना मी सेवा देऊ शकलो तर मी माझं नशीब समजतो.
वा
आणि मी तीच प्रेरणा घेतली की माझे वडील काय होते, माझ्या वडिलांनी लोकांसाठी काय केले. आज किती काही वकील म्हणतात वकील साहेब हे 5000 रुपयाची जामीन होती, तुम्ही 500 रुपयात करून दिली. मी म्हटलं प्रत्येक गोष्ट पैशाकडे पाहून न पाहता सामाजिक दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे.
वा.
आज त्यांच्या माध्यमातून मला वकील क्षेत्रात काम करताना अनेक अनुभव आले की हो फक्त पैशाकडे न धावता लोकांना न्याय कसा मिळवून देता येईल. आणि आज कित्येक लोकांना मी फुकट सुद्धा सेवा दिलेली, ती फक्त माझ्या वडिलाच्या म्हणजे जे त्यांनी मला शिकवण दिली त्या माध्यमातून दिली.
आज वडील नाहीत पण वडिलांच्या आठवणी आहेत. कशा प्रकारे वडिलांना, बाबांना आज मिस करता?
आज जर माझे वडील जिवंत असते तर खरोखर त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला असता, कारण त्यांची इच्छा होती की राजकीय क्षेत्रातील थोडंफार काम माझ्या हातून व्हावं. तर मी मागील पंचवार्षिकमध्ये या आष्टी नगर पंचायतचा स्वीकृत नगरसेवक होतो. आज नगरपालिकेचा मी विधी सेवा सल्लागार आहे आणि विविध सामाजिक क्षेत्रात काम करताना दरवर्षी त्यांना अध्यात्माची आवड होती, त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस कोणत्या दिंडीला जेवण दे. आताच काल परवा दिवशी आमच्या मातोश्रीने या ठिकाणी विठ्ठल मंदिरात जो सप्ताह चालू होता त्याला एक दिवसाची पंगत ठेवली होती. म्हणजे सांगायचं असं की बाबा ते जे सामाजिक कार्य करत होते आणि अध्यात्माकडे त्यांची वाटचाल भरपूर चाललेली होती आणि त्यांनी वेळप्रसंगी अनेक ठिकाणी सप्त्यामध्ये स्वतः हे केलेलं आहे, म्हणजे स्वतः उभा राहून त्या ठिकाणी सप्त्यामध्ये सुद्धा स्वतःच हे केलं होतं आणि त्या माध्यमातून सेवा करताना कधी कोणाकडून एक रुपया घेतला नव्हता. खिळत सारख्या ठिकाणी आणि कानडी बुद्रुकला त्यांची जेव्हा मी स्वतः त्यांच्यावर गेलो होतो, त्यांना त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी म्हणले बा तुमचं मानधन धरा, पण ते म्हणले नाही, मी पेट्रोलचा सुद्धा खर्च घेणार नाही, ही सेवा आहे. ही मला त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली आणि त्या माध्यमातून मी सुद्धा माझ्या परीने मला काय समाजाला देता येईल हे मी पाहतो.
आत्ताचा काळ बघितला की बाप बडा ना मैया सबसे बडा रुपया, नाही का?
बरोबर आहे.
परंतु तुमचे वडील एक महान व्यक्तिमत्व. मी महान यासाठी म्हटलं की अगदी निस्वार्थ भावनेने काम केलं. 10 जर आपल्याकडे क्लायंट आले, 10 जर लोक आले, त्यातले 5 लोकांना आपण मोफत किंवा कमी पैशामध्ये आपण सेवा दिली पाहिजे, कारण ते गरीब असतात, त्यांना न्याय पाहिजे असतो, नाही का?
बरोबर.
आणि सतत न्यायासाठी लढणारे ॲडव्होकेट शिवाजीराव, नाही का, निंबाळकर.
हो.
अगदी मला एक विचारावंसं वाटतं सर की वडील जातात परंतु वडिलांच्या आठवणी कायम असतात, नाही का? आणि वडील आपल्या लेकराला बरंच काही देऊन जातात. तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला नेमकं काय दिलं असं तुम्हाला वाटतंय?
विधी क्षेत्रात काम करताना मी त्यांना पाहिलंय की लोकांसाठी जी त्यांची तळमळ होती विधी सेवा देताना, मी पाहिलं की त्यांनी प्रसंगी मी सुद्धा त्यांना विचारलं, म्हणलं बाबा आता तुमच्यामध्ये काय होतं, तो क्लायंट घुसतो, म्हणजे हे काम माझंच आहे ह्या भावनेतून तुम्ही करतात. ते म्हटले की बाबा माझ्याकडून अनावधानाने म्हणा किंवा जो गोरगरिबावर अन्याय झाला होता तो मी पाहिलेला आहे, मी गरिबीतून आलेलो आहे, त्यामुळे मला गरिबांची जाण आहे की त्याला कसा न्याय मिळेल. वेळ प्रसंगी समोरचे वकील लोक सुद्धा म्हटले, वकील साहेब तुमच्यामध्ये एक क्लायंट घुसतो, म्हणजे तुम्ही हे सोडून देता किंवा आता आपण ते आपण काम घेतलेलं आणि ते काम करायचे, तसं न करता तुम्ही काय करता तो पक्षकार मी माझ्या स्वतःवरच अन्याय झालाय इतक्या पद्धतीने मी त्यांना पाहिलेले. आणि ते पाहिल्यामुळे मला काय वाटतं की बुवा जेव्हा गोरगरिबाचं काम येईल आणि काय होईल तर मला त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल. माझ्या वडिलांची जी इच्छा होती की गोरगरिबाला न्याय मिळवून द्यायचा, पैसा सगळ्यांना पाहिजे, परंतु काय आहे की सगळेच लोक पैसे देऊ शकत नाहीत. मी काही वेळेस असं बघितलं की आपण 5,000 मागितल्यानंतर 10,000 सुद्धा मिळालेले, परंतु काय होतं की कशाचं आहे, त्यांना दैवी देणगी होती आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण जर समाजासाठी काही करू शकलो तर हीच माझ्या बाबांना श्रद्धांजली असेल असं मला वाटतं.
ॲडव्होकेट शिवाजीराव निंबाळकर आणि त्यांचे आपण चिरंजीव, नाही का? आणि बाबांनी जे काम केलं, जे काम उभा केलं, खरं तर सत्याचं, न्यायाचं, नाही का, चांगलं कर्म केलं आणि तेच कर्म आपण करत आहात. अगदी या आष्टी तालुक्यामध्ये चर्चा आहे की अगदी वडिलांप्रमाणेच चिरंजीव आहेत. तर एक विचारावंसं वाटतं की जेव्हा आपण लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी काम करतो, तेव्हा लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला पैसे मिळाले, पण तुमचं म्हणणं आहे की आम्हाला समाधान मिळालं, नाही का?
हो.
तर जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला भेटते आणि साहेब तुमच्यामुळे न्याय भेटला, तर काय वाटतं नेमकं असं?
मला जेव्हा एखादा माणूस येऊन, आता एक मयत झाले चव्हाण नावाची व्यक्ती होती, त्यांचा माझ्याकडे दावा होता, त्यांनी अक्षरशः देवाला जर गेले तर मला प्रसाद घेऊन यायचे, कधी मी त्यांच्याकडून पैशाची अपेक्षा केली नाही.
वा.
त्यांचा दावा इथं त्यांच्या बाजूने झाला आणि त्यांनी समाधानाने मला हात जोडले. तेव्हा मी म्हणलो माझ्या वडिलाच्या ठिकाणी तुमचं इतकं होय आणि तुमचा दावा जिंकला, ती माझ्या वडिलांनी तो लिहिलेला दावा होता आणि मी चालवला पुढं आणि जिंकला. ज्या दिवशी तो त्या व्यक्तीला न्याय मिळाला आणि तो जिंकला त्या दिवशी तो माझ्या घरी आला, त्यांनी घरी पेढे दिले, माझ्या आईच्या हातात पेढे दिल्यानंतर अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं की माझ्या वडिलांनी जे केलं होतं आणि जे आपण त्यांचा वारसा चालू शकलो त्यामध्ये की माझ्या आईला सुद्धा त्याचं समाधान वाटलं. आणि मग मला खरंच ही गोष्ट समाधानी वाटते की बाबा त्यांनी जे काही पेरलं आहे त्यातून आम्ही चांगल्या रूपाने ते उगवले असं मला वाटतं.
यानंतरही वडिलांचं नाव चाललं पाहिजे, वडिलांच्या आठवणी कायम राहिल्या पाहिजेत, तसं आपलं काम तर आहेच, पण तुम्हाला काय वाटतं आपण आणखी काय केलं पाहिजे जेणेकरून वडिलांचं, कुटुंबाचं आणि या खानदानाचं नाव अगदी चांगल्या भावनेने लोकांनी घेतलं पाहिजे, यासाठी आपण काय करावं?
मला असं वाटतं की मी ज्या क्षेत्रात काम करतो आहे, माझे भाऊ ज्या क्षेत्रात काम करत आहे, की आम्ही लोकांना किती मदत करू, कारण पैसा येत राहणार आहे, आपण कष्ट केल्यानंतर तो मिळणारच आहे, ही माझी भावना आहे.
या.
आणि मला असं वाटतं की माझ्या वडिलाचं नाव मी माझ्या विधी क्षेत्रात काम करून की मग अजूनही म्हटले पाहिजे शिवाजीराव निंबाळकरचा मुलगा आहे का हा, हे माझी इच्छा आहे की त्यांचं नाव, माझं नाव जेव्हा मोठं होईल तेव्हाच त्यांचं नाव मोठं होईल. आणि मी ह्या क्षेत्रात काम करताना गोर गरीब जे दुबळे समाजातले जे लोक आहेत त्यांना माझ्या माध्यमातून कसा न्याय मिळवून देता येईल आणि त्यांना न्याय काय असतो हे समजलं पाहिजे, त्याच्यासाठी मला प्रयत्नशील राहता येईल का आणि जास्तीत जास्त अभ्यास करून त्यांना अजून काही माझा आउटपुट देता येईल का, मी हीच भावना माझ्या मनात ठेवतो.
काही नावं, काही माणसं अशी असतात की नाव घेतलं, माणूस दिसला की अगदी ॲटोमॅटिक तुमचं मस्तक झुकल्या जातं, वाकल्या जातं आणि एक कमालीचा एक भाव असतो, एक प्रेम असतं आणि हे प्रेम, हा भाव, ही आपुलकी, ही माया एका व्यक्तीने कमावली आणि ती व्यक्ती म्हणजे कैलासवासी ॲडव्होकेट शिवाजीराव निंबाळकर. कारण माणसं येतात, माणसं जातात, पण कमवायचं काय नेमकं? तर कमवायचं असतं माणुसकी आणि हीच माणुसकी ॲडव्होकेट शिवाजीराव निंबाळकर यांनी कमावली आणि त्यांच्या पुढे त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अविनाश शिवाजीराव निंबाळकर अगदी कणखरपणे हा वारसा चालवत आहेत. मला असं वाटतं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. कारण न्यायचं काहीच नाही तर द्यायचं असतं, कारण देणारा हा मोठा असतो. निश्चितपणे या ठिकाणी साधलेला संवाद, घेतलेली मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.